मोठ्या ताई काय पण म्हणू दे, मोठ्या ताईंचं तर मला हसायला येतं. तोंडावर म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटण करी.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या सगळीकडेच प्रचार सभा होताना दिसून येत आहेत. त्यात आता भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष chitra wagh यांनी sunetra pawar यांचा प्रचार केला आहे. आएगा तो मोदी हे लक्षात ठेवा, प्रचार आणि प्रसार करायला विसरू नका, कुठेही कमी पडू नका. sunetra pawar या मतदारसंघात नवीन नाहीत, त्यांनी आपल्या सामाजिक कामातून त्यांचे अस्तित्व दाखवून दिले आहे. त्या स्वतःला ajit pawar यांची सावली म्हणून वावरल्या नाहीत, तर स्वतःची आयडेंटिटी त्यांनी जपली आहे, असे chitra wagh यावेळी म्हणाल्या.
आएगा तो मोदी हे तुम्ही लक्षात ठेवा. घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायला विसरू नका, कुठेही कमी पडू नका. सुनेत्रा वहिनी या मतदारसंघासाठी नवीन नाही, विविध सोशल प्लॅटफॉर्म वरून त्यांनी या बारामतीमध्ये आपलं काम केलंय, स्वतःचं अस्तित्व दाखवलंय. फक्त दादांची सावली म्हणून त्या वावरल्या नाही, तर एक sunetra ajit pawar म्हणून त्यांची स्वतःची आयडेंटिटी सुद्धा आहे.
यासोबतच chitra wagh यांनी supriya sule यांच्यावर टीका केली आहे. मोठ्या ताई काय पण बोलू द्या, पण त्यांचं तर मला हसायलाच येतं, अशा शब्दात chitra wagh यांनी supriya sule यांच्यावर टीकास्त्र उगारले आहे. नेमकं chitra wagh काय म्हणाल्या ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
मोठ्या ताई काय पण म्हणू दे, मोठ्या ताईंचं तर मला हसायला येतं. तोंडावर म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटण करी, अशी त्यांची अवस्था. मला तर हसायला येतं, बिचारा स्वतःच जात आहे ताटल्या घेऊन घेऊन, उभी राहा उभी राहा फोटो काढ, उभी राहा फोटो काढ, बरोबर की नाही? त्या म्हणतात माझं काम बघायचं तर माझा कार्य अहवाल बघा. आता त्यांचा कार्य अहवाल बघितला तर अजितदादांचीच कामं दिसतात.
chitra wagh यांनी केलेल्या वक्तव्यावर supriya sule नेमकं काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.